ही एक रंगीत आणि आनंददायी दृश्य आहे, ज्यात मुलं पुस्तकं वाचत आहेत आणि निसर्गाच्या सान्निध्यात आनंद घेत आहेत. दृश्यामध्ये एक सुंदर लहान घर दिसत आहे, ज्याच्या बाहेर प्रशालय असा बोर्ड लावलेला आहे. हे एक शाळेतील ग्रंथालय असल्याचे दिसते. या ग्रंथालयाच्या पुढे एक मुलगी गुलाबी रंगाच्या फ्रॉकमध्ये हसत हसत ग्रंथालयात प्रवेश करत आहे. तिच्या हातात एक पुस्तक आहे. ग्रंथालयाच्या आजूबाजूला हिरवळ आणि झाड दिसत आहेत. दृश्यामध्ये एक नदी वाहते आहे, जिच्यावर एक सुंदर खडबडीत पूल बांधलेला आहे. पूल ओलांडून मुलं आणि मुली नदीकाठावर बसून पुस्तकं वाचत आहेत. एक मुलगा हिरव्या रंगाच्या शर्ट आणि खाकी रंगाच्या हाफ पॅन्टमध्ये हातात पुस्तक धरून गवतावर बसला आहे. त्याच्या समोर एका मुलीने निळ्या रंगाचा फ्रॉक घातला आहे आणि ती पुस्तक वाचण्यात मग्न आहे. त्यांच्या जवळच एक छोटीशी कुत्री खेळताना दिसत आहे. नदीकाठावर दुसऱ्या बाजूला गुलाबी रंगाचा फ्रॉक घातलेली आणखी एक मुलगी पुस्तक वाचत उभी आहे. तिच्या जवळच एक लहान मुलगा पिवळ्या आणि हिरव्या रंगाचा शर्ट घालून गवतावर झोपून पुस्तक वाचत आहे. त्याच्या आजूबाजूला फुलं उमललेली आहेत आणि एका फुलावर एक लहान लाल रंगाचा पक्षी बसलेला आहे. दृश्यामध्ये मुलं निसर्गाच्या सान्निध्यात वाचनाच्या आनंदात रमलेली दिसत आहेत. त्यांच्या चेहऱ्यांवर समाधानाचे आणि आनंदाचे भाव आहेत. ह्या दृश्यातून मुलांच्या निरागसतेचा आणि निसर्गाच्या सुंदरतेचा संदेश दिला जातो. वाचनाचा आनंद घेणं आणि पुस्तकांशी मैत्री करणं याचा संदेश इथे दिला गेला आहे. दृश्यात दाखवलेल्या प्रत्येक पात्राच्या वाचनात मग्न असलेल्या अवस्थेतून वाचनाची सवय लहानपणापासूनच लावली पाहिजे हे सूचित होतं. हे दृश्य बालभारतीच्या तिसरीच्या इयत्तेसाठी असलेल्या पुस्तकाचं मुखपृष्ठ आहे. मुखपृष्ठावरचा मजकूर मराठी बालभारती इयत्ता तिसरी असा लिहिला आहे, जो या पुस्तकाच्या दर्जाला अधोरेखित करतो. पुस्तकाची आवृत्ती अत्यंत आकर्षक आहे आणि ती मुलांसाठी प्रेरणादायक आहे. दृश्यातील प्रत्येक घटक, मग तो ग्रंथालय असो, नदीकाठ असो किंवा मुलांच्या चेहऱ्यांवरील आनंद असो, सर्वच गोष्टी वाचनाचं महत्त्व अधोरेखित करतात. हे पुस्तक मुलांना वाचनाच्या प्रवासात एक नवा अनुभव देईल.